मित्रांनो, धुळवडीची दुसरी व्हिडिओ मी तुम्हाला कव्हर करतोय. बघा आता पालखी अक्षरशः वरती आले, एक दहाच मिनिटात मंदिरात पोहोचणार आहे. तर एक घेरा धरलाय महिलांनी सुद्धा. बघा किती पब्लिक आहे आमच्याकडे. हे असते आमच्या पांगारी गावची धुलवडीची मजा आपण पाहतोय. सर्वांना मी कव्हर करणार आहे व्हिडिओमध्ये. खूप एन्जॉय करत असतात सगळे. पहिल्यांदा वाड्या वाड्यांमध्ये देव फिरत असतो आणि नंतर शेवटला देव जेव्हा देवळात जायला येतो तेव्हा सर्व गाव, सर्व पूर्ण गाव, अखंड गाव एकत्र येतं आणि ही मजा वेगळी असते. सर्व गावातील सर्व वाड्यांतील महिला एकत्र असतात. तर नाचण्याचा आनंद घेत आहेत सगळेजण. मी तुम्हाला दाखवतो, महिला वेगवेगळ्या गीत गाऊन सुद्धा नाचतायत. नदी भरली चंद्रभागा या गाण्यावरती डान्स करताना आपण पाहतोय. कारण देवाचं नाव स्मरण करत आम्ही पोहोचत असतो मंदिरात. दोन्ही साईडला महिला आणि पुरुष, एक बाजूला महिला आहेत आणि एक बाजूला पुरुष आहेत. सगळ्या नाचतायत, एन्जॉय करतायत. मध्ये माझ्यासारखे यूट्यूब चॅनलवाले सुद्धा आहेत. बघा झेंडा महिला नाचवत आहेत. एक वेगळी ओळख आहे आमच्या शिमग्याला. हे मुख्य गायक आहेत, हे गायक आहेत. बांधावर जाय कोणी लावेली लावेली रामा, असं असं एन्जॉयमेंट करत आम्ही देवाला घेऊन जातो खांद्यावरून धुलवटीला. बघा महिला वर्ग कशा झेंडा एन्जॉय करतायत. ह्याच तर मित्रांनो आमच्या गावी धुलवडीला धुलवडीला पाहायला मिळते. अगदी एन्जॉयमेंट करतायत खूप. पालखी आपण बघतोय, मागे आहे पालखी, तुम्हाला पालखी दाखवतो. पहिली असते नाचणाऱ्यांची लाईन आणि नंतर पुढे ढोलवाल्यांची लाईन असते आणि त्याच्यानंतर मागे पालखी नाचवणारे असतात. तर हे बघा ढोल कसे वाजतात बघा आमचे शिमग्याचे ढोल. मेन बाजा तो इथे आहे.
लगेचच पालखीकडे, पालखी मागोमाग असते. सगळे एन्जॉय करतायत. धूप देणारे आणि अगरबत्ती पकडणारे बघा असं असतं. मागे सुद्धा पब्लिक आहे, मागे सुद्धा पालखीच्या मागे मागे लोक येत आहेत, कारण मंदिरात जायचंय सर्वांना. शेवटचा दिवस आहे आज, अगदी शेवटपर्यंत लोक आहेत. मी तुम्हाला खालून उलटा व्ह्यू दाखवतोय. थोडस चढ भाग आहे आणि चढात बघा कसं टेका धरलाय सर्वांनी. आमचे गावचे माजी अध्यक्ष सुद्धा आहेत. पूर्ण वर्ष, पूर्ण सात दिवस ते होळी बरोबर फिरलेत. काय वाटतंय तुम्हाला शिमग्याबद्दल बोलायचं झालं तर? इकडे.
बोलायचं म्हणजे कोकणामध्ये असा उत्सव आता प- की आता आमच्या गावामध्ये पहिल्याच टाइम असा उत्सव साजरा केला गेला आहे. एक पारंपरिक आहे आमची परंपरा आणि ती वाढवण्यात चालवण्यात आम्ही चालवतोय.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर. धन्यवाद. चला शुभेच्छा खूप खूप. आपला आज शेवटचा दिवस आहे, खूप एन्जॉय करतायत सर्वजण, तर सर्वांना शुभेच्छा असतील.
होय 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 अगदी बरोबर.
Thank you.
होय.